Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
लोढा हाईट्सच्या गाळ्यांचा लिलाव करून अर्बन बँकेच्या ठेवीदारांना ठेवी परत देण्यात याव्यात, सामाजिक कार्यकर्ते पवन भिंगारदिवे यांची प्रशासनाकडे मागणी. इमारतीमधील गाळ्यांवर त्या राजकीय व्यक्तीचा ताबा, मोबाईल टॉवरचे भाडे वसूल करत असल्याचा आरोप. अर्बन बँकेच्या ताब्यात असलेल्या शहरातील लोढा हाईट्समधील गाळ्यांचा लिलाव करून ती रक्कम ठेवीदारांना परत देण्यासाठी वापरावी आणि या इमारतीमधील गाळ्यांचा ताबा मारून तसेच मोबाईल टॉवरचे भाडे वसूल करणाऱ्या राजकीय व्यक्तीवर फौजदारी कारवाई करून ते पैसे बँकेला मिळण्याची कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते पवन भिंगारदिवे यांनी केली आहे. भिंगारदिवे यांनी सोमवार दिनांक 29 जुलै रोजी अर्बन बँकेचे प्रशासक गणेश गायकवाड यांची भेट घेऊन सदर मागणीचे निवेदन दिले. या प्रकरणी तातडीने कारवाई न झाल्यास बँकेसमोर उपोषण करण्याचा इशारा भिंगारदिवे यांनी दिला आहे.
नगर नवी पेठ कॉर्नर इथे असलेले लोढा हाईट्स ही बिल्डिंग अर्बन बँकेच्या ताब्यात असताना नगर शहरातील एक गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती त्याने ही बिल्डिंग स्वतःच्या ताब्यात घेतली व या बिल्डिंगमधील काही गाळे त्यांनी भाड्याने दिले आहेत. तसेच बिल्डिंगवर लागलेलं मोबाईल टावर जे आहे त्याचंही भाडं तो खाते. ते टावर म्हणजे पूर्ण बिल्डिंग ही नगर अर्बन बँकेच्या ताब्यात असताना हा गुंड प्रवृत्तीचा इसम त्याच्या दहशतीवर त्यांनी गाळे भाड्याने दिले आहे आणि तो त्या गाळ्याचं व टावरचं भाडं खातोय. त्या कारणास्तव आज आम्ही नगर अर्बन बँकेवर जे प्रशासक निवडले आहे त्यांना भेटून निवेदन दिलं आहे आणि निवेदनात मागणी केली तर तरी प्रशासक साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की आजपर्यंत जे त्यांनी भाडं खाल्लं आहे ते व्याजासहित त्यांच्याकडून वसूल करण्यात येईल. तसंच हे बिल्डिंग पूर्ण विकून याची लिलाव करून जे काय रक्कम येईल ती बँकेने जे ठेवीदार आहेत त्यांना परत द्यावं ही विनंती केली आहे. जर ठेवीदारांना त्यांचे पैसे दिले तर प्रशासक साहेबांना त्या ठेवीदारांचा आशीर्वाद लागेल, एवढंच बोलतो आणि थांबतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.